पोपट आलाय समोर. मी म्हटलं तर ना भरपूर पोपट येतात इथे, समोर झाडच आहे आणि ना जंगल आहे ना इकडे. ह्याला कुठलं का मम्मी जंगल आहे याचं? लय मोठं जंगल आहे. काय त्या जंगलाचं नाव आहे? आहे इथे जंगल आहे, पण थोडंसं लांब आहे, पण येतात तरी तिथून उडून इकडे येतात पोपट. अरे कुठे गेला? कुठे आहे तो? थोडी एका ठिकाणी बसणार आहे. कबूतर आत्ता इथे होता, दोन होते, दोन. हां, तो ज्या हिरव्या पानांमुळे दिसत नाही, तो समोर आहे, पण तो हिरव्या पानांमुळे दिसणार नाही आता तुम्हाला. आहे समोर बसलाय. प्रथम शिट्टी मारतोय <laughs> त्याला बघून तो काय येणार आहे का? समोर बसलाय, त्या पानांमुळे दिसणार नाही तुम्हाला. हे तर कबूतर आहे. नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आम्ही निघालेलो आहोत आणि 4:30 वाजलेत. तर आई म्हणत होती आजच्या दिवस राहा, उद्या आहे संडे, तर संडेलाच जा. पण उद्या कामं आहेत जरा मला घरी, त्याच्यामुळे, आणि होळी पण आहे, त्यामुळे देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचा, काहीतरी केलं पाहिजे आपल्या घरी, म्हणून मग जाते. नाहीतर मग थांबणार होती, पण उद्या होळी आहे, त्याच्यामुळे मग मी जाते म्हटलं. आता कधीतरी जायचंच आहे, राहिले अजून 3-4 दिवस राहिले, तर जाते आता. तर तुम्हाला hometour हवी होती, मला कमेंट आली होती की आईच्या घराची hometour कर म्हणून, तर मी दाखवते तुम्हाला थोडक्यामध्ये आईचं घर कसं आहे ते. इथून अशी ही एंट्री आहे आईच्या घराची. हा हॉल आहे, ती मोठी समोर विंडो आहे. इकडे ही वॉशिंग मशीन आहे, किचनमध्ये जागा नाही आहे आणि ती रोज लावत पण नाही, त्याच्यामुळे म्हणजे ती इथे नसतेच, त्याच्यामुळे मग ती बाहेर ठेवली आहे. जेव्हा परमनंट सगळं सामान घेऊन गावी जाईल तेव्हा मग ती गावी जाईल मशीन. इकडे असतो TV आणि हा असा हॉल आहे. इथे तिची गोळ्या, औषधं वगैरे, खाऊचं सामान वगैरे काय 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 असतं इथे. पक्ष्यांच्या गाठ्या जी ती पक्ष्यांना रोज घालत असते, तो पक्ष्यांचा खाऊ पण इथे असतो. ते त्याच्यात पण एक छोटं मोठं काहीतरी सामान ठेवलं आहे, असंच काढायचं आहे तिला ते. इथे पण हा छोटासा टेबल आहे आणि इथे असं हे बसायला करून घेतलं आहे. याच्या खाली पूर्ण कपाटं आहेत आणि इथे ही विंडो आहे, हॉलची विंडो. आणि हे ते झाड जे मी तुम्हाला दाखवलं होतं काल व्हिडिओमध्ये, ते इथे बसल्यावर खूप छान वाटतं, मस्त वाटतं. भरपूर सारे पक्षी येतात, सांगितलं होतं मी तुम्हाला, दुपारी पोपटसुद्धा आले होते. आणि इथे बीटाची पावडर बनवणारे आई, तर त्यासाठी बीट किसून वाळत घातलेले आहेत.
त्याच्यानंतर इथून होते आमच्या बेडरूमकडे एंट्री. हा आहे छोटासा बेडरूम प्रथम, आणि छोटासाच एक सेटी आहे बसण्यापुरता, म्हणजे एखाद माणूस असेल तर त्याच्यावर झोपू पण शकतं. तर तसं सेटी आहे. ही माझी बॅग आहे, मी भरून ठेवली आत्ताच. आणि कपडे वाळत घातले होते बाहेर, ते काढून घड्या घालून ठेवलेत. आणि ही आहे बेडरूमची विंडो. त्याच्यानंतर इकडे आहे टॉयलेट आणि इथे असं सामान ठेवण्यासाठी एक अशी काच लावून घेतली आहे. त्याच्यावरती ही कपाट आहे ट्रॉल्यांची, काही पण मोठे डबे वगैरे ठेवण्यासाठी ते करून घेतलं होतं. आणि इथे आहे हा मस्त फ्रीज. त्याच्यानंतर इथे आहे बाथरूम. किचनला पण एक विंडो आहे अशी. आणि हे आहे छोटंसं किचन. पहिलं असं नव्हतं, मोठं होतं असं एल टाईपमध्ये ना, खूप मोठं किचन होतं आणि थोडंसं असं पुढे पण होतं. त्यावेळेला इथे फ्रीज नव्हतं हे, तर नंतर परत तिने तोडलं आणि हे किचन छोटं करून घेतलं, कारण की मग सगळे म्हणजे गावाला जायचं नक्की झालं, मग काय कोणी ते राहत नव्हतं, काय नव्हतं, जास्त सामान पण ठेवलं नाही. त्याच्यामुळे मग मी किचन तिने छोटं करून घेतलं. म्हटले मी एकटीच आहे, कितीक लागते, तेवढी जागा पण वाचेल, म्हणून मग ते किचन छोटं करून घेतलं. नाही तर आधी खूप मोठं किचन होतं हे आणि येत पण नसते, त्यामुळे गरजेपुरतंच सामान ठेवलेलं आहे फक्त, जेवढं लागते तेवढं, म्हणून हे किचन छोटं झालं. आणि इथे हे सामान ठेवण्यासाठी असं करून घेतले, हे असं सगळं म्हणजे आपलं रोजचं जे काही कांदे बटाटे वगैरे ते ठेवू शकते, घासलेली भांडी वगैरे निथळत ठेवते, पाण्याचं मडकं इथे भरून ठेवते, माठ भरून ठेवते, म्हणजे तो हवेनी थंडगार राहतो. ते बस असं सगळं हे असं जाळी लावून असं करून घेतलं आहे. खाली प्लाय टाकलेला आहे, असं करून घेतलं आहे असं, कारण की आहे ना ही जाळी नसते ना खूप कबुतरं त्रास द्यायची, खूप कबुतरं अगदी इथे यायची, पूर्ण घाण करायची ना, त्याच्यामुळे तिने ती जाळी लावून घेतली कबुतरांसाठी बस. आणि असं हे छोटंसं किचन आहे. आता चहा घेते आणि निघूया, कारण की 4:45 झालेत आता. चहा घेते आणि निघते, परत जाता जाता मला उशीर होईल, त्यामुळे चलो आराम खूप झाला, आता जाऊया आपल्या घरी.
<laughs> चला चल मम्मी, बाय.
आणि ना इथे थोड्याशा आठवणी मी तुमच्यासोबत माझ्या बालपणीच्या शेअर करते. ठाण्याला जाताना इथून म्हणजे स्टेशनला जाताना इथून हा जो रोड लागतो, मधला रोड तीन हात नाक्याला, जर कोणी ठाण्याचं राहणारं असेल ना तर त्यांना माहीत असेल. तर या रोडला जाताना मी जेव्हा कामाला जायची तर या रोडवरनं म्हणजे जायची यायची रिक्षाने, शेअर रिक्षाने. तर त्यावेळेला इथे हे नवीन काम चालू होतं, रहेजा कॉम्प्लेक्स म्हणून खूप मोठं कॉम्प्लेक्स आहे. आणि मला ना हे खूप आवडायचं. त्यावेळेला मी कधी कधी चालतसुद्धा यायची मैत्रिणींसोबत. तर मला ना हे खूप म्हणजे खूप जास्त आवडायचं. आणि मी लहान म्हणजे त्यावेळेला एवढं आपल्याला काही कळत नसतं, वय लहानच असतं आपलं. तर मी आईला नेहमी मागे लागायची, आईच्या आणि पप्पांच्या दोघांच्याही मागे लागायची की आपण इथे रूम घेऊया, इथे रूम घेऊया. रहेजा कॉम्प्लेक्समध्ये इथे बघताय तुम्ही, खूप मोठं कॉम्प्लेक्स आहे, खूप मोठं. आणि मी जेव्हा जॉबला जायची ना तेव्हा या रस्त्यावरनं माझं जाणं येणं असायचं. त्यामुळे त्यावेळेला याचं काम चालू होतं या सगळ्या मोठ्या कॉम्प्लेक्सचं. खूप वर्ष झाली या कॉम्प्लेक्सला आता. तुम्ही समजू शकता की मी ज्यावेळेला जॉबला जायची ना त्यावेळेला त्याचं काम चालू होतं. हा ब्रिजसुद्धा नव्हता त्यावेळेला, हा ब्रिजसुद्धा नंतर बांधला गेलेला आहे. तर मी मम्मी पप्पांना माझ्या जिद्दी खातीर मी इथे बघायलासुद्धा घेऊन आली होती रूम. पण त्यावेळेला रेट एवढे हाय होते ना की आमची तेवढी परिस्थिती नव्हती इथे रूम घेण्याची. पण मला हे जे रहेजा कॉम्प्लेक्स आहे ना हे फार आवडायचं आणि अजूनसुद्धा मला खूप आवडते. तर अनायसे आज रिक्षासुद्धा स्टेशनवरून त्याच गल्लीने आली. ॲक्च्युली दोन रस्ते आहेत, एक आतल्या गल्लीतून जातो आणि एक मेन हायवेवरून जातो. तर त्या काकांनी आज तिथून आणली. तर जुन्या आठवणी ताज्या झाल्या म्हणून म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूयात. तिथून आल्यानंतर आम्हाला यायला थोडासा उशीर झाला. आल्यानंतर थोडासा चहा वगैरे घेतला, बत्ती लावली, आराम केला, घराची थोडीशी साफसफाई केली. आणि मग मिस्टर म्हटले आज तू जेवण बनवू नकोस, तुला बाहेर नेतो जेवायला, तू आईकडनं आलेली आहेस आराम करून, तर आजच्या दिवस पूर्ण आराम घे. म्हणून मग त्यांनी बाहेर आणलं होतं जेवायला. आणि आज आम्ही खूप दिवसांनी हॉटेलला आलो होतो जेवायला. तर म्हटलं चला हाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. मी पहिल्यांदा बोलत होते इथे, पण बाहेरचं व्हॉईस खूप डिस्टर्ब करत होता, म्हणून मग मी नंतर व्हॉईस ओव्हर केला.
काजू मक्खनवाला मागवली भाजी इथे. काजू मक्खनवाला आहे ना मग, आणि दाल फ्राय आणि रोटी. ही मक्खनवाला भाजी जी आहे ती आमची सगळ्यांची फेवरेट आहे. व्हेज मक्खनवाला किंवा मग काजू मक्खनवाला दोन्ही छान लागतात.
पनीर मक्खन
थोडीशी स्वीट असते पण छान असते.
व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर. आमचं घड्याळ आज बंद पडलं आहे. सेल मला वाटतं त्याचे संपलेत. तर मी आल्यानंतर बघितलं, खाली गेलो तर येता येता हॉटेलमधनं येता येता उशीर झाला, सगळी दुकानं बंद झाली. आता त्याला उद्या सकाळी सेल घालावे लागतील. तर घड्याळ बंद पडलेलं आहे. तर आता 11 साडेअकरा वाजले असतील आणि 11 साडेअकरा जास्त वाजले असतील, कारण की आम्हाला हॉटेलमधनं येता येताच काहीतरी 11:15 वाजले होते घरी येता येता, त्यामुळे जास्त वाजले असतील. 12 वाजलेत, 12, 12:30 नाही 12 वाजलेत. चला, आणि व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओ असं. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.